ब्राझिलमध्ये अपंगांच्या आरक्षित पार्किंगमध्ये गाडी पार्क करणं एका इसमाला चांगलंच महागात पडलंय. या इसमाची गाडी पूर्णपणे निळ्या स्टिकर्सनं कव्हर करण्यात आली आहे. त्यावर व्हीलचेअरची चित्र होती. अखेर वैतागलेल्या इसमानं गाडी चालवण्यापुरती पुढील काचवरील जागा आणि बाजूच्या खिडकीवरची जागा रिकामी केली आणि त्या ठिकाणाहून गाडी सुसाट पळवली. खरं तर हे सगळं ब्राझीलमध्येच होतं असं नाही, तर आपल्याकडेही रेल्वे बसमध्ये अपंगांसाठी ज्या जागा राखीव आहेत त्या जागांवर देखील धडधाकट माणसं जाऊन बसतात. रेल्वेनं सुद्धा, मध्य रेल्वेनं गेल्या 2 दिवसामध्ये अशा व्यक्तींसाठी एक मोहीम देखील राबवलेली आहे, अपंगांच्या आणि ज्येष्ठांच्या डब्यात प्रवास करणाऱ्या व्यक्तींसाठी.